नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. प्रत्येक घरात देवघर असतं, कारण देवता आपल्याला शक्ती, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा देतात. पण देवतांची मूर्ती योग्य पद्धतीने न ठेवल्यास घरात नकारात्मक वातावरण निर्माण होते. म्हणूनच जाणून घेऊया घरात देवतांची मूर्ती ठेवताना कोणती काळजी घ्यावी आणि मूर्तींची संख्या कशी असावी, तसेच पूजा करण्याची पद्धत कसं कशी असावी, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा, उत्तर पूर्व ही देवघरासाठी सर्वोत्तम मानली जाते. ही दिशा भगवान शंकर आणि ईशानदेव यांची उत्तम दिशा आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. देवघरासाठी वेगळी खोली असेल तर योग्य आहे, पण शौचालय, बेडरूम आणि स्वयंपाकघरात स्वयंपाकघराच्या समोर कधीही देवघर असू नये. भगवान विष्णू, गणपती, माता लक्ष्मी, हनुमान यांची पश्चिमेकडे तोंड असलेली मूर्ती ठेवा, म्हणजे तुमचे तोंड पूर्वेकडे होईल. भगवान शंकर, सूर्यदेव, कालभैरव यांची उत्तर दिशेकडे तोंड असलेली मूर्ती योग्य असते. एका घरात एकापेक्षा अधिक मूर्ती ठेवू नका. एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवल्यास घरात नकारात्मक वातावरण तयार होते. तुटलेल्या, रंग गेलेल्या मूर्तींचे विसर्जन करा आणि त्या जागी नवीन मूर्ती आणून ठेवा. मूर्ती थेट जमिनीवर न ठेवता लाकडी पाटावर किंवा चौरंगावर ठेवा. दररोज देवाला पाणी घाला. नवीन फुले ठेवा. सुकलेली, सडलेली फुले काढून टाका. तुमच्या देवघरासमोर आरसा असेल तर तो त्वरित काढा. आरसा असेल तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर मन विचलित होते. देवपूजा नेहमी शुद्ध मनाने करा. रागात, दुःखात आणि नकारात्मक विचारात करू नका. दररोज ठराविक वेळेत आणि मंत्रोच्चाराने दिवसाची सुरुवात करा. यामुळे तुमचा दिवस देखील आनंददायी जाईल. तुम्ही जर हे नियम पाळले तर घरामध्ये देखील तुमच्या नेहमीच सकारात्मक वातावरण तयार होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.